नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने जे आपण जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे 15 जानेवारीनंतर जे टोमॅटो पिकाची लागवड करतो की ज्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने सुरुवातीपासूनच आपल्या पिकं हे रोगराईमुक्त राहिलं पाहिजे. त्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपल्या रोपांची ग्रोथ असेल, चांगल्या पद्धतीने सुरुवातीपासूनच जे फुटव्यांची संख्या असेल किंवा चांगल्या पद्धतीने आपल्या प्लॉटने ग्रोथ घेतली पाहिजे, त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपण पाहत असाल अशा पद्धतीने आपण रोपांची लागण केलेली आहे. आपण सुरुवातीला ज्यावेळी रोपं लागण करतो त्याच्यानंतर आपणाला पाणी कशा पद्धतीने दिलं पाहिजे किंवा पाण्याचं व्यवस्थापन आपण कशा रीतीने केलं पाहिजे किंवा जे ड्रिपचे ॲप्लिकेशन असतील किंवा ड्रेंचिंग आपण सुरुवातीला ज्या ड्रेंचिंग करतो किंवा फवारणी करतो त्या कोणत्या केल्या पाहिजेत, तसेच जो खर्च आहे आपण तो कशा पद्धतीने कमी करू शकतो की ज्यामुळे आपणाला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल. बाजारभावाची काही शाश्वती नाही, त्यामुळे आपण कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन हे कशा पद्धतीने घेऊ शकतो याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपण रोपं लागण केली त्याच्यानंतर 2 ते 3 दिवस आपणाला कोणत्याही प्रकारचं ड्रेंचिंग असेल किंवा ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं नाही. ज्या रोपामध्ये ताकद आहे किंवा जी रोपं चांगल्या पद्धतीची आहेत ते आपणाला व्यवस्थितरित्या सेट झालेली किंवा आपणाला चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जी रोपं खराब झालेली आहेत किंवा ज्याला डम्पिंग असेल किंवा मर लागलेली आहे ते आपण रोपं सांधवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपणाला पहिली ड्रेंचिंग करायची आहे की ज्याच्यामध्ये 200 लिटर पाण्यासाठी आपणाला 1 लिटर स्प्राऊट, त्याच्यासोबत आपणाला 19-19 खत, हे खत आपणाला 2 किलो व त्याच्यासोबत आपण धानुष्टीन किंवा बाविस्टीन यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक घेऊ शकता. त्याची पहिली ड्रेंचिंग करायची आहे. 2 दिवसानंतर आपणाला दुसऱ्या ड्रेंचिंगमध्ये जे आपणाला टाटाचं ट्रॉट असेल किंवा क्रुझर असेल हा थायमिथॉक्झाम घ्यायचा आहे की ज्यामुळे आपणाला सुरुवातीला जी पांढरी माशी असेल किंवा नागाळीची ज्या प्रादुर्भाव जाणवतो त्याच्यासाठी ट्रॉट हे 200 लिटर पाण्यासाठी आपणाला 500 ml trot, त्याच्यासोबत 12-61-0 हे खत आपणाला 2 ते 2.5 किलो आपणाला 12-61-0 हे खत घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही इसाबियन असेल किंवा ॲम्बिशन असेल या कोणतंही एखादं टॉनिक हे तुम्ही 1 लिटर घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने रोपांजवळ ड्रेंचिंग करायचे आहे. पहिल्या 2 ड्रेंचिंग झाल्या त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर तुम्हाला एक ड्रेंचिंग करायची आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीचा मायक्रोरायझा हा ड्रिपद्वारे किंवा ड्रेंचिंगद्वारे तुम्ही देऊ शकता किंवा ड्रिपद्वारे देणार असाल तर तुम्ही जे एकरी प्रमाण आहे मग टाटाचं रॅली गोल्ड जर देणार असाल तर तुम्ही 500 ग्रॅमपर्यंत ड्रिपद्वारे द्यायचं आहे. कारण का आपणाला जी मुळीची डेव्हलपमेंट आहेत किंवा जो सुरुवातीला फॉस्फरस असेल जो अपटेक होणार आहे त्याच्यासाठी तुम्ही व्यवस्थितरित्या बेड भिजवून टाटाचा जो मायक्रोरायझा असेल किंवा इतर कंपन्याचा म्हणजे निर्मलचा घेऊ शकता किंवा जो चांगल्या कंपनीचा मायक्रोरायझा आहे त्याचं तुम्हाला ड्रेंचिंग करायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने मुळांची वाढ असेल किंवा जो मुळांना आवश्यक जो फॉस्फरस असेल किंवा जे अन्नद्रव्य आहेत ती तुम्हाला चांगल्या पद्धतीने अपटेक झालेली पाहायला मिळतात. आता पहिली फवारणी कोणती करायची त्याच्यामध्ये तुम्ही साधी सिंपल फवारणी करू शकता. यावेळी रोपं चांगल्या पद्धतीने सेट होणार आहेत. 4 ते 5 दिवसानंतर तुम्ही पहिली फवारणी करा की ज्याच्यामध्ये अलिगा प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ml, त्याच्यासोबत साप हे बुरशीनाशक प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ग्रॅम व तुम्ही एखादं चांगलं टॉनिक मग त्याच्यामध्ये बायोविटा घेऊ शकता बायोझाईम घेऊ शकता, ॲम्बिशन घेऊ शकता किंवा कोणतंही एखादं चांगलं टॉनिक हे घेऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जे थोड्याफार प्रमाणात रशाचे किडे असेल, पांढरी माशी असेल किंवा थोडा जो करपा वगैरे जाणवणार आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल करता येईल. त्याच्यानंतर दुसरी फवारणी घ्यायची की ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं सिलिकॉन घ्यायचं आहे, त्याच्यासोबत 11-36-24 हे प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम व त्याच्यासोबत एखादं चांगलं बुरशीनाशक, आंतरप्रवाही बुरशीनाशकामध्ये तुम्ही रोको घेऊ शकता किंवा तुम्ही 22 टीनसुद्धा वापरू शकता. याचे तुम्हाला फवारणी करायची की ज्यामुळे तुम्हाला जो वातावरणात जो बदल होत आहे किंवा थंडी जाणवत आहे, त्याच्यानंतर दुपारी हाय टेम्परेचर जाणवत आहे की ज्यामुळे जो रोपावर आलेले ट्रेस असेल किंवा सुरुवातीपासूनच चांगल्या पद्धतीने प्लॉटची ग्रोथ होण्यासाठी तुम्ही सिलिकॉन 11-36-24 व त्याच्यासोबत एखादं चांगलं बुरशीनाशक अशी फवारणी देऊन घ्यायची. पहिले 2 स्प्रे झाले, त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने तुम्हाला फुटवा निघालेला दिसणार आहे, फुटवा निघालेला चालू होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही साधा स्प्रे घेऊ शकता, एखादं चांगलं मायक्रोन्यूट्रन, त्याच्यासोबत रोपांची कशा पद्धतीने ग्रोथ आहे किंवा कशा पद्धतीने तुमचं प्लॉट डेव्हलप होत आहे त्याच्यानुसार तुम्ही खताची मात्रा घेऊ शकता. मग तुम्ही 12-61-0 घेऊ शकता किंवा 11-44-11 किंवा 13-40-13 हे खत घेऊ शकता. त्याच्यासोबत एखादं चांगलं बुरशीनाशक घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही तिसरा स्प्रे देऊ शकता. किंवा जर तुम्हाला नागाळे असेल किंवा थ्रिप्स जाणवत असेल तर तुम्ही इव्हिसंट किंवा प्रोक्लेम नीम तेल घेऊ शकता, त्याच्यासोबत तुम्ही एखादं बुरशीनाशक घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही स्प्रे देऊ शकता. त्याच्यानंतर खताचं मॅनेजमेंट कसं करायचं आहे, चांगल्या पद्धतीने रोपं डेव्हलप झाली, आपण मायक्रोरायझा दिलं आहे, त्याच्यानंतर आपणाला 24-24-0 जे आपल्याला महाधन कंपनीचं 24-24-0 जाणवतं ते तुम्ही एकरी 25 किलो तुम्ही ड्रिपद्वारे आज जर आपण 25 किलो दिलं त्याच्यानंतर 2 दिवस गॅप करायचा आहे, राहिलेलं 25 किलो आपणाला 2 दिवसांनी देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने रोपांची वाढ असेल किंवा फुटवा जो सुरुवातीला आपणाला हवा आहे तो चांगल्या पद्धतीने मिळालेला पाहायला मिळतो की ज्यामुळे तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने रोपांची डेव्हलपमेंट किंवा प्लॉटची डेव्हलपमेंट झालेली पाहायला मिळत आहे. तुम्ही आता पाहू शकता अशा पद्धतीने आपण रोपांची लागण केलेली आहे. आपली पहिली ड्रेंचिंग याला झालेली आहे. आता उद्या किंवा परवा आपण याच्यामध्ये दुसरी ड्रेंचिंग करणार आहे की ज्याच्यामध्ये टाटाचं ट्रॉट असेल त्याच्यासोबत आपण 12-61-0 खत व एखादं चांगलं टॉनिक आपण याच्यानंतर देणार आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर व्यवस्थित बेड भिजवून आपण मायक्रोरायझाचं आपण ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार आहे. त्याच्यानंतर आपण 4-5 दिवसानंतर आपण 24-24-0 याची 2 ॲप्लिकेशन देणार आहे. त्यानंतर 2 दिवसांना आपण सिलिकॉनची एखादी फवारणी देणार आहे. मग त्याच्यानंतर आपल्या प्लॉटची कशी ग्रोथ आहे किंवा कोणत्या प्रकारचा रोगराई जाणवत आहे त्याच्यानंतर आपण आपल्या प्लॉटची व्यवस्थितरित्या जी प्लॉटला गरज आहे किंवा जो आपल्याला आवश्यक खर्च आहे तोच आपण करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जे आपण 15 जानेवारीनंतर किंवा जानेवारी महिन्यात जी टोमॅटो पिकाची लागण करतो त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे याच्याबद्दल चर्चा केली. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.